कैरीचं लोणचं पावसाळा सुरू झाला, जून महिना लागला की हमखास घातलं जातं. तर ते कसं घालायचं, त्याची कृती काय आहे, त्याचा मसाला कसा तयार करायचा, लोणचं करण्याची पद्धत काय आहे, हे सगळं आपण आज Leena's Sugrankattaमध्ये बघणार आहोत. चला बघूया. हे का या कैऱ्या आता चिरून आणलेल्या आहेत बाहेरनं आणि घरी चिरल्या नव्हत्या, मी बाहेरनं चिरून आणल्या, त्यामुळे याला ना असा तो आतल्या कोयीचा सगळा काळपटपणा लागलेला असतो, म्हणजे ही जी आतली कोय असते ना त्याचा. तर या सगळ्या कैऱ्या ज्या आहेत, कैऱ्यांच्या फोडी, त्या आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायच्यात. आणि हे जर असं असेल कुठे तर हे आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि हे असं स्वच्छ पुसून घ्यायचं. कुठल्याही सुती कपड्यांनी किंवा नॅपकिन, तुमचा जो किचनचा नॅपकिन असेल त्याच्यानी हे असं स्वच्छ या सगळ्या फोडी पुसून घ्या. आता काही फोडींमध्ये ना ही अशी आतली कोय असते, ती आपल्याला अजिबात घ्यायची नाही आहे, कारण ती जर राहिली ना तर तुमचं सगळं लोणचं खराब होऊ शकतं. सो ती काढून टाकायची न चुकता. हे बघा, ही छान कडक झालेली आहे, हे बघा, ती चालते, पण ही जी आतली कोय असते ना ती मात्र घ्यायची नाही, ती काढून टाकायची. आपण आता या फोडी सगळ्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्याला मी साधारण 1 चमचा हळद लावतीये आणि इथे मी अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे ना हे जाडं मीठ आहे जे मी मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आणि हे आपण आता आपलं हे सगळं हळद आणि मीठ लावून छान फोडी तयार झालेले आहेत. सगळीकडे व्यवस्थित हळद आणि मीठ लागलेलं आहे. आता मी काय केलं आहे ते दाखवते तुम्हाला. आता मी इथे या 2 चाळण्या ठेवल्यात आणि खाली पातेली ठेवलेली आहेत. त्याच्या एका चाळणीत सगळ्या फोडी मावणार नाहीत. 1 किलो कैरी घेतलेली आहे आपण, त्यामुळे मी थोड्या थोड्या दोन्ही चाळणीमध्ये हे घालणार आहे. अर्ध्या याच्यात घालणार आहे आणि अर्ध्या याच्यात.
याच्या खाली बघा मी पाणी हे होण्यासाठी, पाणी निथळण्यासाठी पातेलं ठेवलं आहे. आपण हळद आणि मीठ लावलं आहे. या दोन्हीमुळे या कैरीच्या फोडींना पाणी सुटणार आहे आणि ते सगळं पाणी रात्रभरामध्ये ह्या पातेल्यामध्ये जमा होईल. आता हे दोन्ही मी असंच ठेवणार आहे. तर याच्यावर झाकण ठेवते आणि आता ह्याच्यावरही झाकण ठेवते. रात्रभरासाठी हे दोन्ही मी असंच ठेवून देणार आहे. आता पुढची कृती आपण उद्या सकाळी बघूया. आपण रात्रभर ठेवलं होतं कैरी, हळद आणि मीठ लावून ठेवली होती आणि मी चाळणीत ठेवली होती. हे बघा, तुम्ही बघू शकता खाली पाणी त्याचं सगळं निथळलेलं आहे. हे पण दाखवते. हे बघा, दिसतंय. आता हे पाणी जे आहे हे आपण टाकून द्यायचं आहे, हे वापरायचं नाही आहे आपल्याला. आपल्या फोडी पण आता झाल्यात व्यवस्थित, छान त्याला हळद मीठ सगळं लागलेलं आहे. आता आपण मसाला करू. आपल्याला लोणच्याचा मसाला आता घरीच तयार करायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी 150 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. 100 ग्रॅम हे काश्मीरी तिखट आहे. त्याच्यानंतर हे जे तिखट आहे हे गावरान मिरचीचं तिखट आहे, चवीलाही तिखट आहे, ते मी 50 ग्रॅम घेतलं आहे. त्याच्यानंतर 3 चमचे मी हिंग घेतलेलं आहे. एक 1.5 चमचा मी मेथ्या घेतले आणि 50 ग्रॅम मीठ घेतले. आता माझ्याकडे जाडं मीठ आहे जे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते वापरणार आहे. तर सगळ्यात आधी मी हे मीठ भाजून घेते, म्हणजे याचं मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल. आता हे जे मीठ आहे ते मी भाजून घेते. मीठ भाजल्यामुळे काय होतं, त्यातलं मॉइश्चर सगळं निघून जातं आणि आपल्या लोणच्याला बुरशी येत नाही. तसंच जर मीठ वापरलं तर काही काही वेळेला मिठातल्या मॉइश्चरमुळे, मिठातल्या पाण्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही कुठलंही मीठ वापरा, पण ते भाजून घ्या. आणि भाजायला हार्डली एक 2-3 मिनटं लागतात आपल्याला. आपलं मीठ आता भाजून झालेलं आहे, हे मी काढून घेते. आता ही मोहरीची डाळ आहे, ती पण भाजून घ्यायची. ती पण आपल्याला असेच जस्ट एक 2-3 मिनटं भाजून घ्यायची, म्हणजे त्याच्यातही जर काही मॉइश्चर असेल तर तेही निघून जाईल.
आपली मोहरीची डाळ आता झालेली आहे भाजून, ती मी काढून घेते एका बोलमध्ये. ही आता आपल्याला पूर्ण गार करू द्यायची आहे. तोपर्यंत इथे आता हे मेथी दाणे आहेत तेही मी भाजून घेते. आपले मेथी दाणे भाजून झाले, त्याचा रंगही बदललेला आहे. हे पण मी आता काढते. आता हे गार झालं की आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात आधी हे जे मेथ्या भाजून घेतल्या होत्या, मेथ्याचे दाणे, ते बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली छान मेथीची पावडर झालेली आहे, ती आता मी काढून घेते. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी आपण मोहरीची डाळ भाजून घेतली होती त्यातली अर्धी मोहरीची डाळ मी घालतीये आणि ही बारीक करून घेते. आपली मोहरीची डाळ पण छान बारीक झालेली आहे. आता ही जी मोहरीची डाळ अर्धी ठेवली होती त्याच्यातच मी हे काढून घेते. आता आपण तेल गरम करून घेऊया. इथे मी जवळपास 0.75 लिटर शेंगदाण्याचं तेल, रिफाईंड तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत गरम. आणि ते कडकडीत गरम झालं की मग गॅस बंद करायचा आहे. इथे आपलं तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे. थोडासा धूर पण येतोय त्याच्यातनं. समजा तुमच्या लक्षात येत नसेल की आपलं तेल गरम झालंय की नाही, तर थोडेसे 1, 2, 3 मोहरीचे दाणे टाकायचे. ते व्यवस्थित जर तडतडले पटापट, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करते. आता हे तेल आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे, खूप गार नाही, थोडंसं कोमट करायचं आहे. आता आपलं तेल थोडंसं कोमट झालंय. आता इथे हे जे मी हिंग घेतलं होतं ते घालून घेते. त्याच्यानंतर मी ही जी मेथ्याची पूड केली होती ती पण घालते.
त्याचबरोबर आपली मोहरीची डाळ आणि पूड हे पण घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तिखट घालते आता. हे गावरान तिखट होतं आणि हे आहे ते काश्मीरी तिखट आहे. आणि आता याच्यामध्ये हे जे मीठ आहे तेही घालणार आहे मी. जे मीठ आपण भाजून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ मी ठेवते, ते का ठेवते मी नंतर सांगेन तुम्हाला. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेते. अतिशय व्यवस्थित सुरेख असा आपला मसाला तयार झालेला आहे. पण आता हा लगेच आपल्याला आंब्याच्या फोडींमध्ये घालायचा नाहीये. हे तेल, हा मसाला हा पूर्णपणे गार झाला पाहिजे, अगदी गार, कोमट पण नाही, पूर्ण गार झाला पाहिजे, मगच आपल्याला तो कैरीच्या फोडीमध्ये मिक्स करायचा आहे. जर काय होईल, असंच गरम जर मिक्स केलं ना तर कैरीच्या फोडींना वाफ धरेल आणि लगेच लोणचं खराब होईल, बुरशी लागेल. त्यामुळे आपल्याला हे तेल आणि हा मसाला सगळा जो आपण तयार केलेला आहे हा पूर्ण गार होऊ द्यायचा आहे आणि मगच कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करायचा आहे. सो आपल्याला आता तेल गार होण्याची, हा मसाला गार होण्याची वाट बघायची आहे. आपला मसाला आता व्यवस्थित गार झालेला आहे, कोमट पण नाही, पूर्ण गार झालेला आहे आणि आपल्या फोडी पण आता व्यवस्थित ड्राय झाल्यात. आता हा जो सगळा मसाला आहे तो मी ह्याच्यात घालते. हे नीट कालवून घेऊया आपण.
आणि आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे, मी मगाशी तुम्हाला दाखवलं नाही, पण आता मी 1-2 चमचे साखर घालणार आहे. याच्याने चव तर वाढतेच, प्लस आपल्या ज्या फोडी असतात त्या देखील करकरीत राहतात, अशा खूप मऊ पडत नाहीत. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आणि आता काय करणार आहे, आता हे असंच मी रात्रभर ठेवणार आहे आणि उद्या परत एकदा हे हलवणार आहे. आता पूर्ण एक दिवस झालेला आहे, बघूया. वा, तुम्ही बघू शकता तेल छान वर आलंय. याचा अर्थ आपलं लोणचं व्यवस्थित झालेलं आहे, सुरेख रंग आलाय. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. ही पूर्णपणे कोरडी पाहिजे, पाण्याचा एवढूसा देखील अंश नको. दुसरं म्हणजे तुम्ही आता मी इथे काचेची घेतली आहे, तुमच्याकडे चिनी मातीची बरणी असेल तर ती घेतली तरी चालेल, पण प्लॅस्टिकची शक्यतो घेऊ नका किंवा स्टीलच्या डब्यात वगैरे पण लोणचं कधी काढायचं नाही, कारण त्याच्यात मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे स्टीलच्या डब्याला भोकं पडू शकतात तर आणि आपलं लोणचंही खराब होईल. आता एवढ्या मेहनतीने जेव्हा आपण लोणचं बनवतो तेव्हा या काही गोष्टी काळजीपूर्वक तुम्ही लक्षात ठेवा. आता काय करणार आहे मी, या काचेच्या बरणीत थोडंसं खाली मीठ घालणार आहे तळाशी. त्यामुळे मीठ हे जनरली प्रिझर्वेटिव्हचं कार्य करतं, त्यामुळे तळाशी जर मीठ असेल तर आपलं लोणचं पटकन खराब होत नाही. तुमचे हात, तुमचा चमचा, तुमचं काचेची बरणी हे सगळं पूर्णपणे कोरडं पाहिजे, पाण्याचा जराही अंश नको. आता हे लोणचं मी बरणीत भरते व्यवस्थित.
काचेच्या बरणीत जेव्हा लोणचं भराल त्यावेळेला असं दाबून दाबून भरायचं आहे, कुठेही हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता लोणच्याला वरती थोडंसं तेल आलं पाहिजे. आता माझ्या या लोणच्यामध्ये सफिशियंट तेल आहे. मी ही बाटली एक तासभर जरी अशीच ठेवली तरी थोड्या वेळाने वरती तेल येणार आहे. त्यामुळे आत्ता तरी मी अजून वेगळं तेल घालणार नाही. पण जर तुम्हाला असं वाटलं की तुमच्या लोणच्याला तेल कमी आहे तर सरळ तुम्ही थोडंसं तेल गरम करा, ते पूर्ण गार करा आणि नंतर ते ह्याच्यामध्ये वरून घाला. लोणचं जेव्हा तुम्ही बाटलीत भरता की नाही त्यावेळेला वरती तेल असलं तर ते एक संरक्षण असं काम करतं आणि तुमचं लोणचं खराब होत नाही. त्यामुळे कुठलंही लोणचं तुम्ही केलं तर वरती एक थोडासा एक अर्धा इंच म्हणा किंवा किती प्रमाणात लोणचं आहे त्याप्रमाणे तेलाचा एक वरती थर असला पाहिजे, हे कायम लक्षात ठेवा. तर आता मी एक तासभरी बरणी अशीच ठेवणार आहे, आपोआप थोड्या वेळाने तेल वरती येईल. आता हे मी बंद करते. कैरीचं लोणचं मुरायला साधारण एक 8 ते 10 दिवस जातात, त्यामुळे ही बरणी मी अशीच ठेवणार आहे. दिवसातनं एकदा फक्त लोणचं वर खाली करायचं. आपलं मस्त यम्मी घरगुती ताजं कैरीचं लोणचं, अगदी घरगुती मसाल्याचा वापर करून तयार केलेलं हे कैरीचं लोणचं तयार आहे. कसं केलं हे तुम्ही बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.